झालेले कोथरूड विधानसभा मतदारसंघात गेली अनेक वर्ष झाले कोथरूड प्रीमियर लीग हा क्रीडा स्पर्धा इथं होते आहे. जशी भारतात I P L मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय असते, तशीच कोथरूडमध्ये कोथरूड प्रीमियर लीग लीग खूप लोकप्रिय आहे. अनेक वयोगटाची मंडळी याच्यात सहभागी होतात आणि छान त्याला कोथरूडमध्ये रिस्पॉन्स मिळतो. कधीपासून कोथरूड प्रीमियर लीग चालू झाली आणि आता रिस्पॉन्स कसा मिळतोय त्याला?
सर, कोथरूड प्रीमियर लीग हा ब्रँड सुरू करणारे आमचे क्रिकेटचे मार्गदर्शक राहुल भैया साठे यांच्या माध्यमातून वर्षानुवर्षे क्रिकेटमध्ये क्रिकेट टुर्नामेंट होत असतात. क्रिकेट प्रीमियर लीगची सुरुवात ही बऱ्याच वर्षांपासून कोथरूडमध्ये सुरू झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये अतिशय पुढाकाराने आमचे सगळे सिनियर असतील ते क्रिकेट प्रीमियर लीगचं या ठिकाणी कोथरूड क्रिकेट प्रीमियर लीगचं आयोजन करता येते. यावर्षी तर याचं अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये स्वरूप आपल्याला पाहायला मिळणार आहे. आतापर्यंत कोथरूडमध्ये जवळजवळ साडेतीनशे खेळाडूंनी कोथरूड मतदारसंघातीलच फक्त म्हणजे कोथरूड भागातील जवळजवळ साडेतीनशे खेळाडूंनी आतापर्यंत नाव नोंदवलेलं आहे आणि साधारण एक शंभर दीडशे खेळाडू अजूनही वेटिंगला आहेत. आता टीम्स किती होणार याच्यावरती लिमिटेशन्स आहेत, त्यामुळे आता तरी साडेतीनशे लोकांची नोंदणी घेतलेली आहे, पण आयोजकांना सातत्याने सर्व खेळाडू हे मागणी करता येते की त्यांची नोंदणी झाली पाहिजे. तर साधारण हा आकडा पाचशेच्या आसपास कोथरूड मधल्या खेळाडूंचा जाईल असं वाटतं.
छान. मागच्या वर्षी किती संघ सहभागी झाले होते?
मागच्या वर्षी याचे दोन भाग झाले होते. ज्या पद्धतीने राहुल भैया सांगतात की फॉर्टी प्लस म्हणजे चाळीसच्या वरचा एक भाग असतो आणि चाळीसच्या खालचा एक भाग असतो. जे नवोदित खेळाडू असतात त्यांच्यासाठी एक टुर्नामेंट घेतली जाते आणि फॉर्टी प्लस म्हणजे चाळीस वर्ष पूर्ण झाले, जे खेळापासून लांब गेलेत त्यांना खेळामध्ये परत येण्यासाठी पन्नास साठ मग त्याला वयोमर्यादा नाही, मग ते सर्वच जण एकत्र येऊन खेळण्यासाठी फॉर्टी प्लसची एक टुर्नामेंट होते आणि अंडर फॉर्टीची एक टुर्नामेंट होते.
जी मागच्या वर्षीपासून कोथरूड प्रीमियर लीग म्हणून थरार जो कोथरूडमध्ये होतो आहे, बक्षिसांचं काय संख्या आहे, किती बक्षीस तुम्ही याच्यात जाहीर करता?
क्रिकेटचं आता सध्या चंद्रकांत दादा पाटलांनी आम्हाला खूप सहकार्य केलंय, त्यांच्यामुळे ही प्रीमियर लीग आज I P L सारखी होणार आहे जीत मैदानावर. आणि जीत मैदान हे कोथरूडची क्रिकेटची पंढरी आहे आणि बऱ्याच वर्षांनी जीत मैदानावरती क्रिकेट दिसणार आहे. त्यामुळे प्रेक्षक पण सुद्धा जास्त येणार, एकावन्न हजार, एक्केचाळीस हजार आणि वैयक्तिक बक्षिसे भरपूर आहेत. असं सगळं पूर्ण आहे. प्रत्येक खेळाडूंना किट आहे, सगळ्यात महत्वाचं म्हणजे I P L जसं टीव्हीवर दिसतं तसं कोथरूडचं कोथरूड प्रीमियर लीग ही जीत मैदानावर दिसेल.
कोथरूडमध्ये तुम्ही क्रिकेट कधीपासून खेळतात?
ऍक्च्युली कोथरूडमध्ये आमचा जन्मच कोथरूडमध्ये झाला. लहानपणापासून आम्ही क्रिकेट कोथरूड आणि आ- आपल्या केपीएलचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्या केपीएलचं लाईव्ह जे रेकॉर्डिंग होणार आहे ते ऑल ओव्हर कंट्रीमध्ये, जवळपास एकशे सहा कंट्रीमध्ये आपलं ते लाईव्ह दाखवणार आहोत आपण.
अरे वा, सुंदर. कुठल्या चॅनलवरती आता एकदा सांगा, कुठल्या कुठं लोकांनी लाईव्ह बघण्यासाठी?
सगळ्यात विशेष म्हणजे ते युट्यूबच्या माध्यमातून, क्रिक लाईव्हच्या माध्यमातून आपले ती लाईव्ह टुर्नामेंट प्रत्येक देशात दाखवणार आहोत आपण लाईव्ह.
अच्छा, कोथरूडकरांसाठी एक छान सुवर्ण संधी आहे क्रिकेट, कोथरूड मधलं क्रिकेट लाईव्ह बघण्यासाठी. म्हणून आता कोथरूड प्रीमियर लीग ही सगळ्यांना ऑल ओव्हर वर्ल्ड, आपण कोथरूड मधले लोक भारताबाहेर भारताबाहेर अनेक देशात स्थायिक झालेले आहेत, अशा सगळ्यांना हा कोथरूडचा थरार आपल्याला लाईव्ह बघायला मिळणार आहे. त्याची लिंक याच्या डिस्क्रिप्शन मध्ये आपल्याला मिळेल. सगळ्यांनी पुन्हा एकदा या कोथरूड प्रीमियर लीगचा आनंद घेण्यासाठी कोथरूडकर आता तयार आहे. मी विकास माने, एम एच बारा न्यूज, पुणे, कोथरूड.